तुझ्या मागे येतो. अष्टविनायक मंगलमूर्ती गौरीच्या गणराया, गौरीच्या गणराया, गौरीच्या गणराया, नाट्यकलेला रंग चढू द्या ही मुची वंदना. नाट्यकलेला रंग चढू द्या ही मुची वंदना. नाट्यकलेला रंग चढू द्या ही मुची वंदना. अष्टविनायक मंगलमूर्ती गौरीच्या गणराया, अष्टविनायक मंगलमूर्ती गौरीच्या गणराया, गौरीच्या गणराया, गौरीच्या गणराया, गौरीच्या गणराया, गौरीच्या गणराया, नाट्यकलेला रंग चढू द्या ही मुची वंदना. नाट्यकलेला रंग चढू द्या ही मुची वंदना. नाट्यकलेला रंग चढू द्या ही मुची वंदना.
कुणाचा कुणाचा बाळ? अरे कोणी ऐकतोय का? हा बाळ कुणाचा आहे? अरे कोणी ऐकतोय का? हे बाळ कुणाचं आहे? मी जसा एक अनाथ आलो तसाच हा एक अनाथ पुन्हा.
हे रक्त कुणाचे रडते रे, हे रक्त कुणाचे रडते रे, हे रक्त कुणाचे
अरे कुणी आहे का? कुणी आहे का? माझी आवाज पोहोचते का तुमच्यापर्यंत? कुणाचा आहे बाळ? कोणी सांगेल का? अरे आता जन्मलेला एक नवजात स्त्री अभ्रक आहे रे हा. लोकांना पियासी हवी असते, लोकांना आई हवी असते, पण मुलगी नको असते रे. अरे कुणी ऐकतोय का? कुणी ऐकतोय का? या निष्पाप जीवाला या कचरा कुंडीत टाकून जाणाऱ्या त्या एका स्त्रीला, त्या एका मातेला तरी याची काय कल्पना, मी किती मोठा घोर पाप करते म्हणून. म्हणतात सूर्याच्या किरणाने तलावातली कमळे फुलतात, तसेच मायच्या ममतेने जीवन कार्य फुलतात. पण त्या निष्ठुर मायला काय कल्पना याची, जे आपण स्वतः केलेले पाप या कचरा कुंडीत टाकून जाते. लोक म्हणतात बेटी पढाओ बेटी बचाओ, पर पण इथं बेटी बुडाव चाललंय भाऊ. अरे कोणी ऐकतोय का माझं? परमेश्वरा,
हे रक्त
मीच एक भिकारी आणि माझ्या भिकाऱ्याच्या ओंजळीत पुन्हा एक. अरे एवढा हा लेकरू जड झालं का रे कुणाला? घरात तानुला आला म्हणजे किती आनंदाचं वातावरण असते, पण नाही हा कुणाला तरी जड झाला असावा. पण परमेश्वरा धन्यवाद, माझ्या ओंजळीत टाकलास, पण तुझ्या तुझ्या पुढे एकाच मागणं देवा, फक्त या बाळाचे कोणी आपलं म्हणणार, कोणी आपलं सामावून घेणार दे रे बाबा. कारण मीच एक भिकारी, जिथं माझाच दोन वेळचं पोट भरण्याचे वांदे आहेत, तिथं मी या बाळाचं पालन पोषण कसं करणार?
परमेश्वरा.
हे रक्त कुणाचे रडते रे, हे रक्त कुणाचे रडते रे, हे रक्त कुणाचे रडते रे, हे रक्त कुणाचे रडते रे. मेला वाचुनी वाट जळाली, ज्योत कशी ही विजते रे. मेला वाचुनी वाट जळाली, ज्योत कशी ही विजते रे. दुनियेच्या या बाजारी हे रक्त कुणाचं रडते रे, दुनियेच्या या बाजारी हे रक्त कुणाचं रडते रे, हे रक्त
फोन करायला लागेल. छे, फोन सुद्धा बंद ठेवला. कधी येणार देव जाणे.
ये प्रणय, ये ना. हे माझं घर.
वा, खूपच सुंदर आहे का तुझं घर, आणि चांगलं मोठं सुद्धा आहे. हा
थांब थांब.
कल्याणी, कल्याणी,
माझं बाळ चोरायला आला. माझं माझ्या बाळाला हात लावलास तर मी तुझा जीव घेईन.
अरे मी कल्याणी, अगं
माझं बाळ चोरायला आला.
ए कल्याणी, अगं ही कोण आहे?
अगं तो माझा मित्र प्रणय आहे. तो तो माझं बाळ चोरायला आला. नाही, तुम्ही चला घराबाहेर काढ. तू माझं बाळ, माझं बाळ, माझं बाळ, माझं बाळ.
अगं
अगं वहिनी, इकडे ये. तो तुझं बाळ चोरायला नाही आलाय. नाही, हा, हा, माझं बाळ चोरायला, मी याला मारणार. मी आता याला मारणार. हे, हे बघ, तू माझ्या बाळाला हात लावलास ना तर तुझा जीव घेईन मी. सांगून ठेवते.
कल्याणी, अगं अगं ही कोण?
प्रणय, हे बघ, तू शांत हो. चल वहिनी.
चल तू आतमध्ये चल. माझं बाळ, माझं बाळ, माझं बाळ कुठं आहे? माझं बाळ, माझं बाळ कुठं आहे? माझं बाळ कुठं आहे? शांत. माझं बाळ कुठं आहे? माझं बाळ, माझं बाळ. शांत हो वहिनी. घरात झोपलेलं आहे तुझं बाळ. चल. तू खोटं बोलते. नाही नाही, मी खरं बोलते. खरंच? हो हो, चल. नाही नाही, झोपलाय. खरंच आहे. हो हो, अगदी खरंच. माझं माझं बाळ आहे ना? माझं माझं बाळ येणार नाही का? नाही येणार. नाही नाही. बाळ आहे आतमध्ये. हो हो.
सुटलं गोवा एकदाच.
रमी, तू घाबरलास तर नाही ना?
अगं घाबरलास म्हणून काय विचारतेस? अगं डायरेक्ट सुरा घेऊन आली माझ्या अंगावरती ती.
हे बघ, घाबरायचं काही कारण नाही.
अगं पण ही कोण आहे?
ही माझी वहिनी आहे.
संदीप भाऊ आहे का? संदीप भाऊ इकडे.
सहा सहा महिन्याची प्रेग्नंट होती तेव्हाच
अरे भाऊ,
तेव्हा आम्हाला कळलं की तेव्हा आमचा आनंद गगनात मावेनासा झालाय.
म्हणजे?
आणि एक छोटस बाळ आमच्या घरात येणार या आनंदात ती भारावून गेलेली होती.
लाईट पडत आहे. शंभरची गोष्ट करून राहिला का?
आणि वहिनी तर आमच्यापेक्षा खूप आनंदात होती, पण तिच्या त्या आनंदावर डोंगर उसळलाय.
अगं पण म्हणजे नेमकं काय झालं?
जन्मताच ते बाळ दगावलं.
काय?
होय, तो आमच्या आमच्या सगळ्या कुटुंबावर आनंदावर विरजण पडली
खरं आहे
आणि त्यामुळे तिला वेळाचा झटका झटका आलाय. आणि तेव्हापासून ती
कल्याणी, अगं खरंच खरंच खूपच वाईट घडलं.
हे बघ, तू तू बस, मी तुझ्यासाठी चहा आणते.
अगं राहू दे, आधीच उशीर झाला आणि पूर्ण शरीर कसं ओलं चिम्म झालंय. अगं मला जायला पाहिजे ना घरी आता.
अरे पण
अगं चहाच काय घेऊन बसली, चहा नंतर पण घेता येईल ना. आणि हो, तसं घरी आई वाट बघत आहे. अगं किती उशीर झाला मला जायला.
बरं ठीक आहे,
बरं येतो मी, ठीक आहे. अगं पण उद्याला कुठं भेटायचं नेमकं हे सांगितली नाहीस.
मी फोन करून सांगेन तुला.
बरं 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 ठीक आहे, बाय.
काय ग, इतका वेळ कुठे होतीस? आणि तो मुलगा कोण होता?
तो प्रणय होता.
अगं पण तो यावेळी इथे काय करत होता?
आई, किती प्रश्न विचारतेस का तू? मी पावसात भिजून आले आधीच.
अगं पण इतका उशीर तू काय केलंस यायला?
अगं मम्मा, रस्त्यामध्ये खूप स्थिती खराब झालेली होती. ब- बरं झालं की प्रणय मदत भेटला मला.
बरं बरं जा, कपडे बदलून घे. आणि हा, तू कपडे बदलवताना माझ्या खोलीमध्ये बदल जा.
का?
अगं तुझ्या खोलीमध्ये तो अविनाश आहे.
आता हा कोण अविनाश?
अविनाश हा पांड्या आत्याचा मुलगा आहे बेटा.
कोण पांडे आत्या?
अगं ते दूरच्या रिश्त्यामध्ये आहे, तुला नाही माहित तिचं. आणि मी काय म्हणताय, अविनाश हा ऑस्ट्रेलियामध्ये असतो. मी तशी तुझी ओळख करून देणारच आहे सकाळी.
मला त्याच्याशी ओळख करून द्यायला काय करायचं?
अरे आंटी, अजून तुम्ही जागेच आहात?
अविनाश, अरे मी कल्याणीची वाट बघत होती. कल्याणी खाली आहे बेटा.
वा.
कल्याणी,
<laughs>
ही माझी मुलगी कल्याणी.
कल्याणी,
आणि हा कल्याणी हाच Avinash.
hi, hello,
नमस्कार mamma, मी आधी कपडे बदलून येते.
हो हो जा. अविनाश, कशी वाटली माझी कल्याणी?
very nice sir. खूप गोड आहे, खूप सुंदर आहे. बट फक्त जुनाट स्वभावाचे आहे, बट I like this. <laughs>
म्हणजे तू तर खरं प्रेमातच पडलाय.
प्रेमात म्हणजे काय, आवडली तुम्हाला मग <laughs> हो तर तसंही समजा.
बरं अविनाश,
हा,
अविनाश आता बरीच रात्र झाली, मी तुझी वाट बघून बघून थकले आणि तुलाही सुद्धा थकवा आला असेल. जा हा, तू सुद्धा निवांत झोप. आणि
okay okay aunty, okay, bye, good night.
Good night. आणि हो, काही लागलं तर निसंकोचपणे सांगायचं.
हा, अरे हो ना, घर आपलंच आहे. Yes, go go aunty, go go. So so me so me come on,
निवांत झोप.
go go.
<laughs> बघितलं? Really really very nice, beautiful Kalyani. <laughs> अगं खरंच काय तुझं सौंदर्य, खरंच तुझ्या सौंदर्याने अख्खे दुबई सुद्धा भुरळ पडेल. बघ एकदा का लग्न करून तुला दुबईला घेऊन गेलं ना, बघ बघ पैशाचा पाऊसच पाऊस. अगं तू तर कुबेराचा खजिना आहेस, खजिना, आणि तू मला हवंय बस. <laughs> एकदा का तुला लग्न करून दुबईला घेऊन गेलं ना, मग बघ मी पैशाच्या गादीवर लोळेन. <laughs> हॅलो, वालेकुम सलाम खान साहब. <laughs> जनाब मैं तो जगह पे हूँ जहां पर एक नहीं दो दो चिड़िया है. बहुत जल्द आऊंगा, बहुत जल्द आऊंगा. देखो यहाँ पे माँ को तो पटा लिया हूँ, बस बेटी हाथ में आने का चांस है, वो भी आएगा. बस आप देखते रहो, इस चिड़िया को जब लाऊंगा ना तो अक्खी दुबई मेरे पीछे दौड़ेगी. <laughs> जन्मा यहाँ पर तो मैं खुश हूँ, बस लाऊंगा लाऊंगा मैं इस चिड़िया को उड़ा के लाऊंगा. हाँ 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 हाँ, बस रखता हूँ रखता हूँ. सलाम सलाम. बस अविनाश बस.
काय नरेश, इतका उशीर का केलास तू यायला?
अगं आई, आधी आत येऊ दे, मग सांगतो. खरं सांगू आई?
अरे पण तू इतका उशीर.
हो तुमच्या ऐकत का? वेशाच्या अड्ड्यावर होता हा.
अहो काय बोलताय?
मग विचार.
मग काय करू बाबा?